वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्षांचा घातकी अपघात. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांचा दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी अपघात झाला असून त्यांच्यावर मालेगाव येथील द्वारकामणी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घडलेली घटना घात की अपघात हा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर हे गाडी चालवित असताना पिंपळखेड टोल नाक्याच्या पुढे समोरून दोन गाड्या अचानक त्यांच्यावर आल्याने त्यांच्या गाडीवर आल्याने त्यांनी त्यांची गाडी एका बाजूला केल्यामुळे दोन्ही टायर उलटी होऊन दोन तीन पलट्या खाऊन रोडच्या नाल्यात या बाजूने त्या बाजूला पलट्या मारत नाल्यात गेल्या. या अगोदर देखील राजकीय षडयंत्र करून कल्याण येथे रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी मनमाडवरून पाठलाग करत कल्याण स्टेशनसमोर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. वीस ते पंचवीस जणांनी बंदुकीचा धाक दाखवून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कल्याण पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलिसांनी बाळासाहेब बोरकर यांच्या मागे पाठलाग करणाऱ्या गाड्यांचे नंबर शोधल्यानंतर सदर गाड्या मनमाडच्या सानप सांगडे अशा नावाच्या व्यक्तीच्या आहेत. हे राजकीय षडयंत्र बोरकर यांच्या मागे लागले आहे. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न चालू आहे. याबाबत चौकशी करून कल्याण पोलीस स्टेशनला अर्ज दाखल केला आहे, असे बोरकर यांनी म्हटले. वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे ते नांदगाव विधानसभा निवडणुकीसाठी उभे राहणार असून त्यांना वंचित बहुजन आघाडीचे तिकीट मिळणार असल्याचे संकेत मिळाल्याने त्यांच्यावर राजकीय षडयंत्र वापरून सदर घटना सदर दुसरी घटना असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या गाडीला झालेला अपघात हा घात की अपघात हा प्रश्न उपस्थित होत आहे. याची सखोल चौकशी होणे गरजेचे आहे. सध्या बाळासाहेब बोरकर यांच्यावर मालेगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.